नमस्कार, मी Kishor Chokhande soil booster technology या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
नमस्कार.
आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अकोले तालुक्यामध्ये जे हिवरगाव आमरे म्हणून गाव आहे, तर या गावामध्ये आलेलो आहे आणि आपण या ठिकाणी एस बी टी म्हणजे सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आज आपले जे शेतकरी आपल्यासोबत गेल्या तीन वर्षापासून जोडले गेले, तर त्यांच्या आपले कांदा असेल, ऊस असेल किंवा त्याच्यानंतर हे जे आपण बघतोय आता हे हे घास पीक आहे, म्हणजे एक जनावरांचं हे आपण म्हणतो की चारा आहे, तर या चारा पिकाची आपण या ठिकाणी व्हिजिट करतोय.
चला,
चारा पिकाची व्हिजिट करण्यापाठीमागचं कारण काय आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर आपण सरांचा आपण सुरुवातीला परिचय घेऊ. सर नमस्कार, तुमचा परिचय सांगा पुन्हा एकदा.
नमस्कार. माझं नाव दत्तात्रय संपत रेवगडे, मुक्काम पोस्ट हिवरगाव आमरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
बरोबर सर. आज आपण बघतोय की हे तुमचं घास पीक आहे, बरोबर? तर किती क्षेत्र आहे घासाचं संपूर्ण,
हे दहा एक गुंठे असं.
आणि आता हा जो घास आहे तो हा किती वर्षाचा आहे? आपण म्हणतो काही म्हणजे नाही का असं त्याच्यामध्ये एक साली असतो, तीन साली असतो,
हो, तीन वर्षात घास झालेला आहे.
म्हणजे हा तीन साली घास आहे तुमचा, बरोबर?
हो.
तर म्हणजे लागवडीपासून तर आता घास जर बघितला तुम्ही, म्हणजे एक सरासरी त्याची वाढ बघतोय आपण, ग्रोथ बघतोय एकसारखी आहे, आणि उंची जर बघितली तर कमरेच्या वर आहे, बरोबर?
हम्म.
तर म्हणजे काय वापरले तुम्ही या घासाला की ज्याची अशी ग्रोथ आहे, हिरवेगारपणा दिसतोय, एकसारखी ग्रोथ दिसतीये, फुटवे एकसारखी आहे,
आम्ही कृषीधन वापरलेलं आहे.
आणि
म्हणजे लागवड करताना कृषीधन वापरत होतो आणि आता तुम्ही जे नंतर वापरा दाणेदार मध्ये तर ग्रीन भूमी वापरू राहिले.
हा, लाल ग्रीन भूमी वापरले.
मग याला
तर काय जाणवतं बुवा त्या खतांच्या माध्यमातून जे वापरले तुम्ही समजा?
आणि घासाला वाढ बी चांगली आहे, फुटे बिटे चांगली निघते, खोडं बी चांगली आहे.
आज जर खोडं बघितले तुम्ही, आता खोडं दाखवतो तर खोडं तुम्ही बघा, तीन वर्षाच्या घासाच्या मानाने एक नंबर खोड आहे, एकदम निरोगी खोड म्हणतो आपण त्याला. कारण तीन वर्ष घास टिकतच नाही आज,
नाही, एक वर्षात जाते घास.
बरोबर. म्हणजे जरी तुम्ही तीन वर्षाचा घास लावताय तर तुमचे उंदर उंदर लागतात,
एक वर्षभर सुद्धा का
हा.
त्याच्यानंतर मर होते, जसे कापणे होत
हा.
खोडं साडतात.
जातात तसं तसं तुमचे खोडे खराब होत जातात आणि विरळ जात म्हणतो, विरळपणा घासात जाणवतो आपल्याला मेल्यामुळे.
हा. हम्म, पातळ होतो घास.
पण तुम्हाला जर आता संपूर्ण क्षेत्र जर बघितलं, मला नाही वाटत कुठे एक फुल सुद्धा म्हणजे तुमचं वाळलेलं आहे, सुकलेलं आहे.
नाही, एक सुद्धा मरेल नाही घास, एक सुद्धा नाही.
म्हणजे कारण या पाठीमागचं जे तुम्ही सेंद्रिय खत वापरून जे जमिनीची सुपीकता वाढवताय आणि जमीन सुपीक होत असल्यामुळे तुमचं जे पीक आहे हे काय आहे तुमचं एकसारखी ग्रोथ तुम्हाला जाणव दिसते आणि मर नाहीये विशेष म्हणजे
मर
हम्म विशेष
म्हणजे मर का नाहीये की त्याच्यामध्ये ज्या मरसाठी ज्या बुरशा असतात, आपण म्हणतो पॅथोजन असतात, ज्या बुरशा वाईट बुरशा असतात, शत्रू बुरशा, त्या त्याच्यामध्ये तुमच्या डेव्हलप होत नाही जमिनीमध्ये आणि त्यामुळे तुमच्या मुळ्या आहे त्या सडत नाही, खराब होत नाही आणि मर थांबते.
बरं.
म्हणजे तुमच्या मित्रबुरशा जमिनीमध्ये सेंद्रिय खतं कृषीधन वापरल्यामुळे, ग्रीन भूमी वापरल्यामुळे मित्रबुरशांची तुमच्या जमिनीमध्ये वाढ झालेली आणि त्या मित्रबुरशा शत्रुबुरशांना खाऊन टाकतात. त्यामुळे तुमचं जे आहे पीक आहे आज एकदम जोमामध्ये उभं आहे, बरोबर आहे.
हो.
ग्रीन भूमी व्यतिरिक्त काय वापरले का रासायनिकमध्ये?
नाही, रासायनिक काहीच नाही वापरलं, ऑर्गॅनिक वापरलं.
म्हणजे पूर्णपणे ऑर्गॅनिक चारा आहे. तर या ऑर्गॅनिक चाऱ्यावर तुम्ही तुमच्या आज जर शेजारी आपण गोठा बघतोय तुमचा, बरोबर, एक शेत तुमचं आहे ना, इथं शेजारी घर आहे, किती तुमच्या गाय किती
हम्म. आठ नऊ गाय आहेत.
जर्सी आपल्या गाय आहेत आणि दूध आहे ते किती जातं डेअरीला?
हा. दूध ऐंशी नव्वद लिटर.
म्हणजे रोज डेली ऐंशी लिटर नव्वद लिटर दूध आहे तुमचं आणि त्यांना पूर्ण हाच चारा आहे. शेजारी घराच्या शेजारी तुमची ती तुम्ही ज्वारी केली, स्वीट ज्वारी, बरोबर ना, ती सुद्धा याच्यावरच आहे.
हो. याच्यावरती
आपण ते थोडीशी आपण एक क्लिप घेऊया. म्हणजे एकंदरीत तुम्ही जे चारा पिकं आहेत, म्हणजे तुमचे जे आपण म्हणतो की कांदा असेल, गहू असेल किंवा ऊस असेल, याच्यासोबत तुम्ही जनावरांच्या चाऱ्याला सुद्धा हेच खत वापरताय. म्हणजे इथं शंभर टक्के ऑर्गॅनिकच आहे. म्हणजे इथं आपण दहा वीस टक्के सुद्धा रासायनिक खत नाही वापरले या चारा पिकामध्ये.
रासायनिक वापरत नाही.
आता तुम्ही जे बोलत होते का एकदा खत टाकलं तर किती कापणं होतात आणि किती मोठा घात झालेला आहे याच्यात?
चार कापणे होते.
म्हणजे चार कापण्यानंतर परत रिपीट करता
रिपीट
परत रिपीट
तुम्ही.
करतात डोस.
करायचं.
आणि तसं आज जर बघितलं रासायनिकवर तुम्ही एक कापणी की दोन कापण्या गेला की तुम्हाला परत खतं टाकता, त्याच्याशिवाय तुमची वाढ होत नाही, बरोबर आहे.
दोन कापण्या नाही होते परत.
म्हणजे सर्रास आपण बघतो घास असो मका असो, शेतकरी कापणी झाली का लगेच युरिया टाकतो परत वाढायसाठी.
हा,
पण आपल्याला तुम्ही म्हणता की चार चार कापण्या गरज पडत नाही रिपीट करायला.
आणि तुम्ही एक काडीचं
प्लॉटवर प्लॉटवर आत्ता फुलपाखरू आणि मधमाशी खूप प्रमाणात आणि फुलपाखरू पण दिसते.
हा मधमाशी जर तुम्ही चेक केली तर पूर्ण मधमाशी दिसते. तुम्ही बारीक लक्ष द्यावं, इथं पूर्ण मधमाशी या प्लॉटवर.
हा, म्हणजे जे फुलांचं प्रमाण आहे, फुलं बघतोय आपण, त्याच्यामुळे ते एक काय म्हणतो मकरंद घेण्यासाठी मधमाशा आकर्षित होते.
हा, आकर्षित. आणि एक तुम्ही एक जवळ बघितलं तर काडी ही वरपर्यंत एक सारखी साईज आहे बघा तुम्ही.
हम्म हम्म.
सर पुढं आणा एकदा.
म्हणजे खालपासून तर वर अगदी शेड्या.
खालपासून तर वरपर्यंत तुम्ही एक शेंडापासून तर बघा. हा जर तुम्ही इथून थोडं बुडूक, हे बुडूक बघा किती निरोगी एकदम क्लीन आहे. आणि वरपर्यंत तुम्ही साईज बघा काडीची, एकदम जाड साईज आहे बघा. मग याच्यामुळे काय होतं, काय घासाचं ॲव्हरेज वाढलं जातं. ॲव्हरेज वाढलं म्हणजे काय झालं माहिती आहे का, त्याचं तुमचं म्हणतो ना जे उत्पन्न वाढलं म्हणजे तुमचं ते गायांचं जसं जिथं आपल्याला चार वजे काढायचे तिथं दोनच वज्यात काम होतं, कारण ही काडी पूर्ण भरलेली असतात
आणि शैलेश सर मगाशी सांगत होते की हे खतं वापरल्यामुळे याला आता वास असतो, बरोबर, आपल्या स्मेलमुळे उंदीर लागत नाही.
असे. हा, स्मेल असतो. हा हो. परत
म्हणजे घासाला जो उंदीर लागतो ना, आणि उंदीर लागल्यामुळे घास मरतो.
हम्म.
त्यामुळे हे खतं एस बी टीचे जे खतं आहे ते वापरल्याने तुमचा हा एक फायदा आहे की उंदीर मारायला तुम्हाला औषध वापरायची गरज नाही.
आणि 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 दुसरा एक समस्या आमच्या जास्त भेट भेटच होते का जी गोगलगाय बोलतो आपण, तर गोगलगायची समस्या
घासात उंदरच दिसणार नाही तुम्हाला कुठं.
गोगलगाय पण नाही.
गोगलगाई
या
हा, हे तुम्ही
नाही.
पावसात गोगलगाय पण नाही.
मला एकदा सांगा.
आता याच्या पाठीमागचं मी कारण सायंटिफिक काय आहे ते सांगतो, पण तुम्हाला गोगलगाय जाणवली का?
नाही नाही गोगलगाई दिस
नाही, बरं पावसात
आता गोगलगायला
दिसायला.
गोगलगाय नाही.
आपण काय वापरतो? आता बाकीचे शेतकरी जे रासायनिक मध्ये करताय शेती समजा, त्याला आपण तंबाखू डस्ट वापरतो ना, किंवा मिश्री वगैरे वापरतो वा ते त्याचं गोगलगायसाठी.
हो, तांबाखू हो
तेव्हा
पण आपल्याला गरज नाही, कारण का जे तुम्ही कृषीधन वापरले त्याच्यामध्ये तंबाखू डस्ट आहे.
हा, ग्रीन हा हा
आतमध्ये रॉ मटेरियल जे म्हणतो आपण, तीन चार प्रकारच्या पेंडी आहेत, सोयाबीन पेंड, एरंड पेंड, त्याच्यानंतर निंबोळी पेंड, त्याच्यानंतर शेंगदाणा पेंड, त्याच्यानंतर तांदळाचा तूस, कोंबड खत, gypsum, city waste, city bondage आणि चार प्रकारचे बॅक्टेरिया. हे सगळं आपण एकत्र करून ते सहा सात महिने कुजवतोय आणि मग त्याच्यानंतर आपण ते एक मिक्सरच्या सहाय्याने ग्राइंड करून आपण ते भुगा बनवतो त्याचा समजा, आणि ते रेडी टू यूज बनवतो, शेतकऱ्यांना टाकून लगेच यूज झालं पाहिजे. मग याच्यामुळे त्याला विशिष्ट स्मेल येतो आणि त्या स्मेलमुळं जो उंदीर आहे तो त्या आपल्या शेतामध्ये येत नाही. आणि गोगल गाय ज्या आहेत, गोगल गाय असल्या तरी त्या आग होते त्याची आणि त्या मरतात तंबाखू असल्यामुळे.
बरोबर,
म्हणजे हा एक फायदा आहे तुमचा हे खत वापरल्यामुळे. आणि सगळ्यात ऑर्गॅनिक कार्बनचा सोर्स आपला महत्त्वाचा म्हणजे कृषीधनच्या माध्यमातून आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन जास्त प्रमाणामध्ये आपल्या जमिनीमध्ये होतो, निर्माण होतो, म्हणजे एक टाकला जातो त्या खताच्या माध्यमातून. आणि इतर जे आपण रासायनिक खतं ऑलरेडी त्या जमिनीमध्ये पडलेले असतील किंवा त्या खतासोबत आपण मिक्स करून टाकतो की त्याच्यामुळे त्याची जी अपटेक क्षमता आहे ती वाढते त्या खतांची. जिथे आपण रासायनिक म्हणतो की जिथं आपण ऑर्गॅनिक कार्बन चे खतं वापरलेच नाही, शेणखत सुद्धा वापरले नाही, तर अशा जमिनीतले जे तुम्ही रासायनिक खतं वापरता ते ॲज it is दहा वीस पन्नास टक्के फार फार तर लागू होतात, पन्नास टक्के तसे जमिनीत पडलेले असतात. पण तुम्हाला शंभर टक्के यूज करायचे असेल, अपटेक करायचे असेल तर तुम्ही हे सेंद्रिय खतांची जोड त्यामध्ये घेतलीच पाहिजे.
शंभर टक्के घेतलं पाहिजे.
तुम्हाला तो फरक लगेच जाणवणार, बघा तुम्ही वापरून बघा. तर तुमच्या अनुभवातून सर, आता चारा पीक असेल, तुमचं कांदा पीक आहे आणि दोन तीन वर्षाचा अनुभव आहे, तर एक प्रामाणिक सल्ला असं तुम्ही शेतकऱ्यांना काय द्या, जे चारा उत्पादक शेतकरी ज्यांच्याकडे जनावर आहे, आज दूध उत्पादन म्हणजे दूध उत्पादन त्यांचा मुख्य व्यवसाय आहे, तर अशा शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात चारा पिकं असतात, मका असेल, ज्वारी असेल, ऊस करतात काही काही शेतकरी, घास असेल, तर अशा शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुमच्या या घासाच्या अनुभवातून?
सगळ्यांनी सेंद्रिय खत वापरावीत, रासायनिक खत वापरू नये.
आणि तुम्ही आता सुरुवातीला लागवडीच्या वेळेस तुम्ही हे जे पावडर फॉर्म मधलं आपलं कृषीधन वापरा, पण इतर वेळेस जशी जशी कापणी झाली तशी तुम्हाला टाकायला सोयीस्कर दाणेदार आपलं ग्रीन भूमी आहे बेस्ट.
हां. दाणेदार.
आणि पन्नास किलोची काय किंमत आहे सर?
सातशे रुपये.
आणि तेच जर तुम्ही दाणेदारमध्ये रासायनिक खत घ्यायला गेला, आज काय किंमत आहे रासायनिक खताची?
अठराशे एकोणऐंशी रुपये.
कोणतं खत, बारा बत्तीस सोळा घ्या, दहा सव्वीस घ्या किंवा साधं अठराशे चाळीस जरी घेतलं तर तुम्ही पंधराशे पासून पुढे आणि म्हणजे दोन हजार रुपयापर्यंत तुमच्या त्यांच्या किमती आहे ग्रेडनुसार.
दोन हजार.
ते तुम्ही जर इथं तुम्ही एन पी के तिन्ही घटक मिळत आहे तुम्हाला आणि सातशे रुपयात बॅग मिळत आहे, म्हणजे दोन हजारच्या रुपयात तुम्हाला तीन बॅग मिळत आहे. मग तुम्ही टाका ना त्या तेवढ्याच खर्चामध्ये हे खत वापरा. तुम्हाला तुम्ही काय बोलले की चार चार कापण्या झाल्या तरी तुम्हाला टाकायची गरज पडत नाही रिपीट, म्हणजे तुमचा खर्च त्या ठिकाणी कमी होणार.
म्हणजे तुम्ही एक विचार केला तर सातशे रुपयाचं चार कापणे केलं तर मला वाटतं पाऊन दोनशे रुपयाच्या पेक्षा कमी खर्च येईल ना, दीडशे रुपये खर्च येईल.
बरोबर आहे. आणि शिवाय ज हा म्हणजे जमिनीलाही त्याचा बॅड इफेक्ट नाही आहे, दुष्परिणाम नाही आहे त्या खतांचा.
हो.
त्यानंतर जे जनावरं चारा खात आहे त्यांना पण दुष्परिणाम नाही आहे.